आम्ही राष्ट्रगीताकरता म्हणून सभागृहामध्ये हजर होतो, परंतु आम्ही शपथविधी हा काही आम्ही आमचा करून घेतला नाही. त्याचं कारण अतिशय स्पष्ट आहे. आपल्याला माहिती आहे की सो, सोलापूर जिल्ह्यामध्ये मारकडवाडीमध्ये ग्रामस्थांनी स्वतःच्या समाधानाकरता स्वतःहून खात्री स्वतःच्या गावामध्ये मतदान कोणाला मिळालं हे करून घेण्याकरता म्हणून त्यांनी त्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया जाहीर केली. ही मतदानाची प्रक्रिया ही सरकारच्या कुठल्याही निर्णयावर, निवडणूक आयोगाच्या कुठल्याही निर्णयावर परिणाम करणारी नव्हती. तर खऱ्या अर्थानं जनतेनं कोणाला मतदान दिलं हे जनतेला स्वतःला स्वतः तपासून घ्यायचं होतं. परंतु हे सरकार इतकं घाबरलं, निवडणूक आयोग इतकं घाबरलं की त्यांनी तिथे बंदी हुकूम जारी केला. एकशे चव्वेचाळीस हे कलम लावलं. एकशे चव्वेचाळीस कलम लावून ती निवडणूक प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेतला. आणि काल संध्याकाळपासून ज्यांनी कुणी ही पुन्हा फेर मतमोजणी स्वतः करता, सरकारी नव्हे, ही करण्याचा निर्णय घेतला, त्यांची धरपकड करायला सुरुवात केली. खरं तर हा लोकशाहीचा सरळ सरळ गळा घोटणं हा प्रकार आहे. ईव्हीएम मशीनमुळेच हे सरकार या ठिकाणी सत्तेवर आलंय, हे अधोरेखित झालं. आणि म्हणून त्या ईव्हीएम हटाव देश बचाव आणि मारकडवाडीमधल्या जनतेला पाठिंबा म्हणून आम्ही आज सभागृहामध्ये शपथ न घेता बहिष्कार टाकला.
पण उद्या आमदार, महाविकास आघाडीचे आमदार उद्या शपथ घेणार आहेत का? कारण दोन दिवस आहेत शपथ घेण्याचे.
असं आहे की शेवटी असं आमदार म्हणून शपथ ही घ्यावीच लागणार आहे, शपथ घेतली पाहिजे. आमदार म्हणून जे काही वैधानिक अधिकार आम्हाला असतात ते जोपर्यंत आम्ही शपथ घेत नाही तोपर्यंत ते वैधानिक अधिकार आम्हाला प्राप्त होत नाही. आणि वैधानिक अधिकार जर प्राप्त झाले नाही तर एक ठराविक मर्यादेपलीकडं आम्हाला जो काय ह्या एकंदरीत सिस्टीमच्या विरोधात लढा द्यायचा आहे तो देण्यामध्ये अडचणी निर्माण होतील. त्यामुळं आम्ही शपथ घेण्याचा निर्णय हा घेणार आहोत.
नऊ तारखेला विधानसभा अध्यक्षांची निवड होते आहे. महायुतीकडे खूप मोठं संख्याबळ आहे, त्यामुळे महाविकास आघाडीचा नेमका काय निर्णय राहील? या निवडणुकीत सक्रिय म्हणजे सहभाग घेतला जाईल की बिनविरोध ही निवड होईल?
काय आहे की साधारणपणे पूर्वीपासूनची एक महाराष्ट्राची उच्च परंपरा होती की अध्यक्षाची निवड ही बिनविरोध झाली तर उपाध्यक्षपद हे विरोधी पक्षाला दिलं जात होतं. परंतु एकोणीसशे नव्याण्णव साली युतीकडून म्हणजे शिवसेना भाजपा युतीकडून एक चूक झाली. त्यांनी अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध अध्यक्ष निवडून देण्याची प्रथा ही मोडीत काढली. अध्यक्षांच्या विरोधात आपला उमेदवार दिला आणि त्यावेळेला काँग्रेस पक्षानं त्यावेळचे मुख्यमंत्री कैलासवासी विलासरावजी देशमुख यांनी निर्णय घेतला की तुम्हाला सांगून सुद्धा तुम्ही ऐकलात नाही आणि अध्यक्षाची निवडणूक तुम्ही लढवली, त्याच्यामध्ये तुम्ही पराभूत झालात. आता तुम्ही ही परंपरा मोडीत काढलेली असल्यामुळं आम्ही आता उपाध्यक्षपद तुम्हाला देणार नाही. आणि त्यावेळेपासून विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद देण्याची प्रथा ही मोडीत निघाली आहे. परंतु अशा प्रथा मोडीत निघाल्या असल्या तरी पुन्हा प्रस्थापित करणं आणि नवीन एक प्रथा आपण सुरू केली आणि ती चांगली प्रथा होती, त्या प्रथा सुरू केल्याचं श्रेय घेण्याची संधी या माननीय मुख्यमंत्र्यांना आहे, या सरकारला आहे. त्यांनी जर ती घेतली तर अध्यक्षांचं बहुमत त्यांच्याकडे आहे, त्यांचा अध्यक्ष होणारच आहे. परंतु विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद जर त्यांनी दिलं तर लोकशाहीचा खूप मोठा सन्मान केला असं मी समजेन.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी असं म्हटलं आहे की विरोधी पक्षनेता ठरवण्यासंदर्भातले जे काही अधिकार आहेत किंवा तो जो निर्णय आहे तो विधानसभा अध्यक्षांचा असेल आणि तुम्हीही पक्षाकडून एक पत्र दिलेलं आहे की नेमकी प्रक्रिया काय आहे, नियम काय आहेत.
मरकडवाडीला uddhav thackeray जाणार आहेत का? भाई पीछे आना.
आपण अत्यंत महत्वाचा प्रश्न विचारलेला आहात. देवेंद्र फडणवीसांनी जरी अध्यक्षांच्याकडे बोट दाखवलं असलं तरी सुद्धा सरकारनं त्याला संमती द्यावी लागते. माझी खात्री आहे की देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेत्याच्या पदाला मान्यता देण्याकरता म्हणून दोन उपमुख्यमंत्र्यांसह अध्यक्षांच्याकडं की विरोधी पक्ष नेतापद तुम्ही जर जाहीर केलं तर आमची कोणतीही अडचण किंवा विरोध असणार नाही असं मनमोकळेपणे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री या नात्यानं सांगतील असा मला विश्वास वाटतो.
दादा पाठी आहे ना दादा.
याचं कारण जरी ते अध्यक्षांना अधिकार असले तरी मी पहिल्या दिवशी आपल्या विधिमंडळ सचिवांना पत्र दिलंय की विरोधी पक्षाची निवड कोणत्या नियमानुसार आणि कोणत्या कायद्यानुसार करता केली जाते ती सांगा. आज सुद्धा सकाळी मी सचिवांना भेटलो, त्यांना तशा प्रकारचा कुठलाही कायदा, कुठलाही नियम मिळालेला नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये अधिक स्पष्टता आहे. मी अधिक अभ्यास केला की त्याच्यामध्ये की जो पक्ष मोठा असेल त्याला, ज्याला टेन्थ शेड्यूल ए मध्ये तरतूद अशी झालेली आहे की जो पक्ष मोठा असेल त्याला विरोधी पक्ष नेतेपद देणं हे बंधनकारक आहे आणि म्हणून आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद मिळेल याचा मला विश्वास आहे.
म्हणजे असं समजावं की महाविकास आघाडीमध्ये शिवसेना युबीटीकडे विरोधी पक्षनेते पद येऊ शकतं
मरकडवाडी
असं आहे की मुळामध्ये आमचा पक्ष आत्ता मोठा आहे आणि म्हणून विरोधी पक्ष नेतेपद हे मिळेल ते शिवसेनेला मिळालं पाहिजे आणि नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने त्याच्यावर शिवसेनेचा हक्क आहे.
आणि त्यावर मग असं म्हणता येईल का की bhaskar jadhav हे त्या दाव्यात सगळ्यात शिवसेना युबीटी ज्येष्ठतेनुसार सगळ्यात पहिले आहेत?
नाही, bhaskar jadhav आमदार म्हणून जरूर ज्येष्ठतेनुसार पहिले आहेत, परंतु माझ्या पक्षाला हे पद मिळेल त्याचा मला सर्वोच्च आनंद असेल.
राहुल गांधी मरकडवाडीला जाणार आहेत, uddhav thackeray जातील
असं आहे की उद्धव साहेब जातील असं मला वाटतं मरकडवाडीला, कारण शेवटी हा पाठिंबा देण्याची गरज आज संपूर्ण देश पातळीवर झालेली आहे. ज्या ज्या राज्यातल्या निवडणुका होतात त्या त्या राज्यातली जनता, त्या त्या राज्यातले लोक, त्या त्या राज्यातले पत्रकार, त्या त्या राज्यातले विचारवंत हे ईव्हीएम मशीनवर शंका घेतात. परंतु ही पहिली निवडणूक अशी आहे की महाराष्ट्राची निवडणूक झाल्यानंतर उभ्या देशानं आणि जगानं ही निवडणूक ही प्रामाणिकपणे झालेली नाही. हा विजय हा विजय महायुतीचा नाही, तर हा विजय आहे तो ईव्हीएम मशीनचा आहे. अशा पद्धतीची ओरड अख्खं जग करतंय, पुरा देश करतोय. आणि म्हणून ही निवडणूक ही ईव्हीएमनी जिंकलेली असल्यामुळं खऱ्या अर्थानं लोकशाही आणि खऱ्या अर्थानं संविधान याला जो धोका म्हटला जातो तो हाच आहे. त्यामुळं या संदर्भामध्ये सर्वांनी उठाव करण्याची गरज आहे.
अजित अजित पवारांची संपत्ती
जाधव साहेब, तुमच्या महाविकास आघाडीतला एक महत्वाचा पक्ष म्हणजे समाजवादी पक्ष, यांना आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडत आहोत असं सांगितलेलं आहे. आणि त्यासाठी त्यांनी सांगितलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष बाबरी मस्जिदच्या पाडण्याचं समर्थन करतं, अशा पक्षा अशा आघाडीबरोबर आम्ही जाऊ शकत नाही.
असं आहे की शिव बाबरी मशीद हा विषय एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवचा आहे, आजचा नाहीये. आणि त्या दिवशी जी शिवसेनेने घेतलेली भूमिका, ही भूमिका आजही शिवसेनेची तीच भूमिका आहे. एकतीस वर्षानंतर समाजवादी पक्षाला उपरती झाली का? एकतीस वर्षानंतर समाजवादी पक्षाला शिवसेनेच्या भूमिकेबद्दल या ठिकाणी डाऊट आला का? शंका आली का? ही भूमिका त्यांना न पटणारी होती असं एकतीस वर्षानंतर त्यांना कळलं का? हीच भूमिका पक्षाचे मुख्यमंत्री असताना माननीय उद्धव साहेबांनी अनेक वेळा मांडलेली आहे. त्यामुळं समाजवादी पार्टी ही आता जरी कुठल्याही आमच्या भूमिकेबद्दल आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडतो असं सांगत असली तरी मला असं वाटतं की समाजवादी पार्टी कुठे ना कुठेतरी सत्ताधारी पक्षाच्या बाजूला झुकलेली दिसते.
पण त्यांचं असंही म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये नेत्यांमध्येच समन्वय नव्हता, एकमेकांच्या स्टेजवर जाणं नेत्यांनी टाळलं, सगळा गोंधळ होता महाविकास आघाडीत, जागा वाटप असेल किंवा निवडणूक लढतानाही असेल.
समाजवादी पक्षाची ती जर मांडणी असेल, ते म्हणणं असेल तर त्याचा विचार करावा लागेल. जर आमच्या नेत्यांमध्ये समन्वय नसेल तर त्याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल. ते मी नाकारत नाहीये. ती सुधारणा करणं हे महाविकास आघाडीच्या दृष्टीने हिताचं आहे. परंतु त्यांनी जे बाबरी मशिदीचं कारण आता पुढे केलं ते न पटणार आहे.
बसलेला एक महत्वाचा मुद्दा आहे की अजित पवार यांनी पाच तारखेला शपथ घेतली आणि सहा तारखेला त्यांना ट्रिब्युनल कोर्टाने क्लीन चिट दिलेली आहे. हजार कोटीची संपत्ती जी आहे ती परत केलेली आहे.
मोकळी केली.
कसं बघतात या घटनेकडे?
असं आहे की अजितदादा पवारांची आता त्यांची संपत्ती त्यांना परत केलेली आहे हजार कोटीची. त्याच्यापूर्वी त्यांना राज्य सहकारी बँकेतून क्लीन चिट देण्यात आली होती. त्याच्या अगोदर त्यांना सत्तर हजार कोटी रुपयाच्या इरिगेशन घोटाळ्यातून त्यांना क्लीन चिट देण्यात आली होती. आणि म्हणून मला असं वाटतं की माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी एक नारा दिला होता की एक है तो सेफ है. त्याचा अर्थ अजितदादा, एकनाथराव आणि तुम्ही आणि आम्ही एक है तो आप सब सेफ है, हा त्याचा अर्थ आहे, दुसरा अर्थ काही नाही.